नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव bhaktimarg चॅनेलवर आपले मनापासून स्वागत करतो. gurumantra ही काही साधी गोष्ट नाही, ती श्रद्धा, संयम आणि गुरुकृपेनेच प्राप्त होते. शास्त्रांमध्ये स्पष्ट सांगितलेले आहे की ज्यांच्यावर गुरुची कृपा असते त्याच साधकाला मंत्राची खरी शक्ती अनुभवायला मिळते. सर्वप्रथम आपण gurumantra म्हणजे काय हे समजून घेतले पाहिजे. gurumantra तो मंत्र असतो जो गुरु दीक्षाच्या वेळी शिष्याला देतात. शिष्याच्या कर्मानुसार, स्वभावानुसार आणि जीवन मार्गानुसार असतो. दुसऱ्याचा मंत्र घेतल्याशिवाय सिद्धी मिळत नाही. आता पाहूया gurumantrasiddhi. पहिला टप्पा, गुरुवर अढळ श्रद्धा. गुरुमंत्र सिद्धीचा पाया म्हणजे गुरुवर पूर्ण विश्वास. मनात शंका, अहंकार किंवा भीती असेल तर मंत्र कधीही जागृत होत नाही. गुरुला केवळ देह न मानता चेतना रूप मानून नमन करावे. नियम व संयम. साधनेत ब्रह्मचर्य, सातत्य, आहार, नशामुक्ती जीवन आणि सत्यवाणी यांना फार महत्त्व आहे. जीवन शुद्ध नसेल तर मंत्राची शक्ती प्रकट होत नाही. ठराविक वेळ व स्थान. दररोज एकाच वेळी आणि एकाच जागी बसून गुरुमंत्राचा जाप करावा. यामुळे मन स्थिर होते आणि एकाग्रता वाढते. जप संख्या पालन. गुरुजींनी सांगितलेली जप संख्या काटेकोरपणे पूर्ण करावी. गुरु आज्ञेशिवाय जप कमी जास्त करू नये. संयम व मौन. gurumantrasiddhi लगेच मिळत नाही. कधी कधी महिने किंवा वर्षे लागतात. साधनेचे अनुभव कोणालाही सांगून येत नाही. लक्षात ठेवण्यासारखी काही चिन्हे. जेव्हा gurumantra जागृत होऊ लागतो तेव्हा मन शांत होते, नकारात्मक विचार कमी होतात आणि जीवनात सकारात्मक बदल दिसून येतात. हीच गुरुमंत्र सिद्धीची सुरुवात असते. gurumantra जपाची योग्य पद्धत. gurumantra जप करताना शुद्धता आणि स्थिरता अत्यंत आवश्यकता असते. जपासाठी सकाळचा ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळचा शांत वेळ सर्वोत्तम मानला जातो. स्नान करून स्वच्छ कपडे घालून पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे. आसन एकच ठरावे, कुशासन, घोंगडी किंवा चटाई. सुरुवातीला गुरुचे नामस्मरण करून नमस्कार करावा. जप मनाने किंवा मंद आवाजात करावा, मोठ्याने आवाजात करू नये. शक्य असल्यास माळेचा वापर करावा आणि माळेचा अपमान होऊ देऊ नका. गुरुमंत्र सिद्धीला अडथळा येणाऱ्या काही चुका. अनेक साधक काही चुका करतात ज्यामुळे मंत्र जागृत होत नाही. गुरुवर शंका घेणे किंवा वारंवार गुरु बदलणे, जप करताना राग, दोष, वासना मनात ठेवणे, साधनेबद्दल लोकांना बढाई मारणे, नियम न पाळणे, काही दिवसांनी सोडून देणे, केवळ भौतिक लाभासाठी पैसा, सत्ता, मंत्र वापरणे या चुका टाळाव्यात, नाहीतर साधना निष्फळ ठरते. gurumantra जागृतीचे लक्षण. जेव्हा gurumantra हळूहळू सिद्ध होऊ लागतो तेव्हा काही स्पष्ट बदल जाणवतात. मन आपोआप शांत व स्थिर राहू लागते, भीती कमी होते, आत्मविश्वास वाढतो, वाईट सवयी आपोआप सुटू लागतात, गुरुची आठवण वारंवार येते, संकटात अडकताना अचानक मार्ग सापडतो. हे सर्व संकेत म्हणजे मंत्र जागृतीचा प्रभाव असतो.
गुरुकृपेचे महत्त्व लक्षात ठेवा. gurumantrasiddhi ही केवळ जपाने मिळत नाही, ती गुरुकृपेने मिळते. जितकी नम्रता तितकी लवकर कृपा. गुरुमंत्र सिद्धीसाठी आवश्यक नियम. गुरुमंत्र सिद्धीसाठी काही नियम पाळावे अत्यंत आवश्यक आहे. रोज जप आधी मनापासून क्षमा मागावी. शक्य तितका मौन व संयम पाळावा. सात्विक जीवनशैली ठेवावी. आहार, विचार, आचरण, अशब्द निंदा, खोटे बोलणे टाळावे. गुरु आज्ञेशिवाय कोणतीही साधना करू नये. हे नियम पाळले तर मंत्र लवकर जागृत होतो. gurumantrasiddhi किती दिवसात मिळते?